केंद्र सरकारने कांद्यावरचं निर्यात शुल्क रद्द केलं असलं तरीसुद्धा कांदा उत्पादक शेतकऱ्याची फरफट मात्र थांबत नाही. आज कांद्याचे बाजारभाव मार्केटमध्ये जर आपण पाहिले, एकशे तीस रुपयापासून एकशे साठ रुपयापर्यंत बाजारभाव खाली आलेले आहेत. उत्पादन शुल्क उत्पादन खर्च जर आपण पाहिला तर कांद्याचा उत्पादन खर्च हा मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वाढलेला आहे आणि उत्पादन खर्च पाहता शेतकऱ्याचा उत्पादन खर्चसुद्धा त्या ठिकाणी भरून येत नाही. अत्यंत दयनीय अवस्था आज कांदा उत्पादक शेतकऱ्याची झालेली आहे. याआधी केंद्र सरकारने कांद्यावर निर्यात बंदी केली. निर्यात बंदी मागं घेतल्यानंतर निर्यात शुल्क लावलं. निर्यात शुल्क जरी हटवलं असलं तरीसुद्धा बाजारभावामध्ये कुठल्याही पद्धतीनं वाढ झालेली आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत नाही. त्यामुळं कांदा उत्पादक शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आज आपल्याला अश्रू पाहायला त्या ठिकाणी मिळत आहेत. कांदा उत्पादक शेतकऱ्याला जर खऱ्या अर्थाने न्याय द्यायचा असेल तर केंद्र सरकारने तातडीने पावलं उचलणं गरजेचं आहे. कांद्यावरची निर्यात चालू केली पाहिजे आणि कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे. आज ज्या शेतकऱ्यांनी कष्टानं मेहनतीनं एवढा कांदा पिकवलेला आहे, आज त्या गोरगरीब शेतकऱ्याच्या डोळ्यामध्ये आज हे अश्रू आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळत आहेत. आज राज्यामध्ये आपण पाहतोय दररोज आठ ते दहा शेतकरी कर्जबाजारीपणाला कंटाळून त्या ठिकाणी आत्महत्या करतायत. अशीच अवस्था कांदा उत्पादक शेतकऱ्याची झालेली आहे. तरकारी असेल, दूध असेल, सगळ्या शेतीमालाला आज उन्हाळ्याचे दिवस असताना बाजारभाव त्या ठिकाणी मिळताना आपल्याला दिसत नाही. त्यामुळं शेतकरी पुरता हवालदिल झालेला असून केंद्र सरकारने, राज्य सरकारने तातडीनं याची दखल घेऊन याबाबत ठोस अशी भूमिका घेतली पाहिजे. अन्यथा कांदा उत्पादक शेतकरी देखील कर्जबाजारी झाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून माझी सर्व शेतकऱ्यांच्या वतीनं केंद्र सरकारला विनंती आहे की आपण तातडीने याबाबत पावलं उचलून कांद्याची निर्यात चालू केली पाहिजे, कांदा उत्पादक शेतकऱ्याला त्या ठिकाणी अनुदान दिलं पाहिजे आणि केंद्र सरकारने याबाबत तातडीनं पावलं उचलून दखल घेतली नाही तर मग मात्र कांदा उत्पादक शेतकऱ्याला घेऊन या ठिकाणी केंद्र सरकारच्या विरोधात पुन्हा एकदा रस्त्यावर उतरून या ठिकाणी आंदोलन करावं लागेल. वेळ प्रसंगी या सत्तेमध्ये बसलेल्यांना आम्ही हाच कांदा हातात घेऊन त्या ठिकाणी या कांद्यानं सडकून काढल्याशिवाय राहणार नाही आणि यांना सळो की पळो करून सोडल्याशिवाय राहणार नाही. कारण घटनेनं सगळ्यांना सन्मानानं जगण्याचा अधिकार दिलेला आहे. सरकार प्रत्येक वेळेला बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून कांदा उत्पादक शेतकऱ्याला अडचणीत आणत आहे आणि पुन्हा एकदा कांदा उत्पादक शेतकऱ्यावर ही वाईट वेळ आलेली आहे. म्हणून माझी केंद्र सरकारला विनंती आहे की आपण तातडीने याबाबत निर्णय घ्यावा अशी तमाम शेतकऱ्यांच्या वतीनं मी या ठिकाणी मागणी करतो.